हायमास्टच्या कामाला सुरुवात, शेंडगेंच्या मागणीला यश. modnimb शहरातील ब्रिजनजीक हायमास्ट दिवे बसवण्यात यावेत या मागणीचं निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या निकाळजे गटाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ शेंडगे यांनी केलेल्या या मागणीला यश आले असून आज modnimb येथील ब्रिजनजीक हायमास्ट दिवा बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सिद्धार्थ शेंडगे यांनी भारतीय राजमार्ग प्राधिकरण विभाग सोलापूरचे मुख्य प्रबंधक मुंबई यांच्याकडे दिनांक 28/11/2024ला निवेदन दिले होते. या निवेदनात मोडनिंबमध्ये 3 हायमास्ट दिवे बसवण्याची मागणी केली होती. त्यापैकी आज modnimb मुख्य रस्त्याच्या ब्रिजखाली डाव्या बाजूला 15 लाख रुपये किमतीच्या हायमास्ट दिवा बसवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. ब्रिजच्या दोन्ही बाजूला व ब्रिज जिथे संपतो त्या ठिकाणी असे एकूण 3 दिवे बसवण्याची मागणी केली होती. एक हायमास्ट दिवा बसवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे ब्रिज परिसरातील अंधार संपुष्टात येऊन रात्री येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना आता सोय होणार आहे. उर्वरित 2 हायमास्ट कधी बसवले जाणार याकडेही मोडनिंबकरांचे लक्ष लागून राहिले आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.